प्राजक्ता तांडेल बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. कॉर्डेलिया क्रूज प्रकरणी 28 दिवस तुरुंगात काढलेल्या आर्यन खानला अखेर एनसीबीनं क्लीन चिट दिलेली आहे. आर्यन आणि मोहककडे अंमली पदार्थ सापडले नसल्याची माहिती असलेलं चार्जशीट एनसीबीनं कोर्टाकडे दाखल केलंय. त्यामुळे आर्यन खानला मोठा दिलासा मिळालेला आहे. आर्यन खान आणि कॉर्डेलिया क्रूज पार्टी प्रकरण प्रचंड गाजलं. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी देखील रंगल्या होत्या. तर आर्यनला अडकवलं जात असल्याचा आरोप नवाब मलिकांनी केला होता आणि आता अखेर आर्यनला दिलासा मिळालाय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. आर्यनकडे कोणतेही अंमली पदार्थ सापडले नाहीत अशी चार्जशीट एनसीबीनं कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. तर न्यूज 18 लोकमतच्या हाती एक एक्सक्लुझिव्ह बातमी आलेली आहे. आर्यनला नेमकी कशी क्लीन चिट मिळाली हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. आर्यनचा मित्र अरबाज मर्चंटमुळे आर्यनला क्लीन चिट मिळाली आहे. आर्यन खान याला पूर्ण क्लीन चिट मिळालेली आहे. तर आर्यन खाननं अंमली पदार्थ नेण्यास विरोध केला होता. कॉर्डेलिया क्रूज पार्टीमध्ये अंमली पदार्थ नेण्यास मनाई केली होती आणि तरी देखील अरबाजनं अंमली पदार्थ लपवून नेले होते. आणि हे सगळे अरबाज मर्चंटने सर्व आरोप स्वतःवर घेतलेले आहेत. त्यामुळे अरबाजमुळे आर्यन आता निर्दोष झालेला आहे आणि अरबाजवर एनसीबीनं गंभीर गुन्ह्यांचे आरोप सादर केलेले आहेत. तर आर्यनला क्लीन चिट कशी मिळाली आपण हे देखील पाहतोय. आर्यन खान याला पूर्णपणे आता क्लीन चिट देण्यात आलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, अतिशय गाजलेलं हे कॉर्डेलिया क्रूज प्रकरण, त्यामध्ये आर्यन खान अडकला होता, त्याला 28 दिवस तुरुंगात काढावे लागले होते आणि आता त्याला क्लीन चिट देण्यात आलेली आहे.
खरं तर आर्यन खानचा या प्रकरणाशी काही संबंध होता का, ही सगळी गोष्ट जी आहे ती एनसीबीच्या तपासामध्ये सुरुवातीपासूनच स्पष्ट होत होती. आर्यन खानचा मित्र जो होता अरबाज मर्चंट, याच्याकडे अंमली पदार्थ सापडले होते आणि एनसीबीचा हा दावा होता की जे अंमली पदार्थ अरबाजचे सापडलेले आहेत त्याच्याबद्दल आर्यन खानला पूर्णपणे माहिती होती आणि यामुळेच त्याला याच्यामध्ये सहआरोपी करण्यात आला होता. पण ही सगळी चौकशी झाल्यानंतर
त्याला याच्यामध्ये सहआरोपी करण्यात आला होता. पण ही सगळी चौकशी झाल्यानंतर सविस्तर तपास झाला, सगळ्यांचे जबाब नोंदवले गेले आणि आर्यन खान प्रकरणामध्ये जी पहिली चार्जशीट दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये हा मोठा खुलासा झालेला आहे की आर्यन खानकडे अंमली पदार्थ सुरुवातीला सापडले नव्हते. हा मुद्दा पहिल्या दिवसापासून स्पष्ट होता. पण त्याचा मित्र जो आहे अरबाज मर्चंट, याच्याकडे जे अंमली पदार्थ सापडले होते, चरस सापडलं होतं, ते मात्र आर्यन खानला माहिती होतं असा दावा करत एनसीबीने आर्यन खानवरती कारवाई केली होती. मात्र जो अरबाज मर्चंट जो आहे त्याचा एक्सक्लुझिव्ह जबाब जो आहे तो न्यूज 18 लोकमतकडे आहे. त्या जबाबामध्ये त्याने स्पष्टपणे म्हटलं की मी आर्यन खानला लहानपणापासून ओळखतो, 2 ऑक्टोबरला क्रूज पार्टीकरता मी आर्यनला तयार केले, तो येत नव्हता, त्याला मी जबरदस्ती केली आणि तो तयार झाला. आणि पार्टीला जाण्याच्या आधी मी आर्यन खानच्या घरी गेलो आणि तिथून निघताना मी त्याला सांगितलं की मी चरस घेतलेली आहे, आपण मजा करू. मात्र हा महत्त्वाचा मुद्दा आहे की अरबाजने आर्यन खानला कोणतीही कल्पना दिली नव्हती आणि त्याने चरस घेतलं होतं आणि त्याने घरातून निघताना आर्यन खानला जेव्हा सांगितलं त्यावेळेस त्याने पुढे जबाबामध्ये म्हटलेलं आहे की मी आर्यन खानला जेव्हा मी सांगितलं की मी अंमली पदार्थ घेतलेले आहे, चरस घेतलेला आहे, त्यावेळी त्याने जोरदार विरोध केला, अंमली पदार्थ नेऊ नको, चांगलं नाही आहे, आपल्याला कोणी पकडू शकतं, आपल्यावर कोणती कारवाई होऊ शकते, असं अरबाजने आर्यन खानला सांगितलं. माफ करा, आर्यनने अरबाजला सांगितलं आणि त्यामुळे अरबाज म्हणाला की नाही, घेतलेलं नाही आहे, मी तुला असं सांगत होतो. पण ज्यावेळेस कॉर्डेलिया क्रूजच्या गेटवर ते गेले त्यावेळी NCBची टीम तिकडे ऑलरेडी आली होती आणि त्यांनी या दोघांची झडती घेतली. त्या झडतीमध्ये अरबाज मर्चंटकडे चरस सापडलं होतं, जे कमर्शियल क्वांटिटीमध्ये म्हणजेच गुन्हा दाखल करण्याइतपत ते चरस सापडलं होतं. त्यामुळे त्या दोघांनाही ताब्यात घेतलं गेलं. आणि वारंवार मी असं सांगत होतो NCBला ही अंमली पदार्थ मी आणलेली आहे, त्याच्याशी आर्यन खानचा काही संबंध नाही आहे. मात्र NCBचं सुरुवातीपासून असं म्हणणं होतं की हे अंमली पदार्थ जे आणलेले आहेत ह्याच्याबाबत आर्यन खानला पूर्णपणे कल्पना होती. त्याच्याकरता त्याचा मोबाईल फोन जो आहे तो देखील ताब्यात घेतला गेला आणि नंतर त्याची पुढे चौकशी केली गेली. त्या चौकशीमध्ये आर्यन खान हा अंमली पदार्थ तस्करांशी काही संबंध होता असा दावा NCBने केला होता, त्याबद्दल मला माहीत नाही आहे. मात्र कॉर्डेलिया क्रूज इथं जी कारवाई झाली त्या कारवाईमध्ये आर्यन खान ला मी घेऊन गेलो होतो आणि आर्यन खानने कोणते अंमली पदार्थ आणले नव्हते हे मी NCBच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. पण NCBच्या अधिकाऱ्यांना शेवटपर्यंत संशय होता की या अंमली पदार्थांबाबत आर्यन खानला माहिती होतं आणि याच एकाच मुद्द्यामुळे की तो फक्त अरबाज मर्चंट जो आहे त्याच्याबरोबर आला होता आणि अरबाज मर्चंटकडे अंमली पदार्थ सापडले होते, या एकाच मुद्द्यामुळे आर्यन खानवरती कारवाई झाली होती. ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की हे प्रकरण दिल्लीतल्या वरिष्ठ NCB अधिकाऱ्यांकडे दिलं होतं त्यावेळेस ही सगळी गोष्ट जी आहे ती स्पष्ट केली गेली आणि सांगितलं गेलं की आर्यन खान जो आहे याच्याकडे अंमली पदार्थ सापडलेले नाही, त्याला क्लीन चिट दिलेली आहे. आणि त्याचबरोबरीनं NCBचे जे अधिकारी ज्यांनी कारवाई केलेली आहे त्यांनी पूर्ण प्रोटोकॉल फॉलो केलेले नाही आहेत. या पार्श्वभूमीवरती काही अधिकाऱ्यांवरती ठपका देखील ठेवला गेला होता. मात्र त्यावेळेस आर्यन खान हा याला पूर्णपणे क्लीन चिट आहे का याबाबत स्पष्ट केलं गेलं नव्हतं. पण आता आरोपपत्र दाखल करताना NCBने प्रेसनोट जारी करून हे स्पष्ट केलेलं आहे की मोहक नावाचा एक व्यक्ती आणि आर्यन खान हे दोन व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडलेले नाहीये, जे पहिल्या दिवशी स्पष्ट झालं होतं. पण आता आर्यन खानला क्लीन चिट म्हणजे पूर्ण क्लीन चिट का मिळालेली आहे याचं कारण म्हणजे आर्यन खानचा जो मित्र होता अरबाज मर्चंट याने त्याचा गुन्हा कबूल केलेला आहे आणि त्याने त्याच्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे की मी अंमली पदार्थ आणले होते, मी ते घेऊन आलो होतो, मी ते लपवले होते, याबाबत आर्यन खानला काही कल्पना नव्हती. आर्यन खानने उलट मला विरोध केला होता आणि या एका अरबाज मर्चंटच्या जबाबामुळे आर्यन खानला क्लीन चिट मिळालेली आहे असं म्हटलं तरी वावटणार नाही. या जबाबामध्ये स्पष्ट होतं की आर्यन खान जो आहे त्याला या अंमली पदार्थांबाबत काही माहिती नव्हती आणि तसं असून सुद्धा आर्यन खान जो आहे तो शेवटपर्यंत हे NCBला सांगत होता की माझ्याकडे सापडलेलं नाही आहे, माझा त्या अंमली पदार्थांशी काय संबंध नाही आहे, पण ज्याच्याकडे सापडलेला आहे तो माझा मित्र आहे.
घेतील अचानक.
मात्र त्याने मला जेव्हा सांगितलं त्यावेळेस मी त्याला ही गोष्ट सांगितली की अंमली पदार्थ नेऊ नको, पण त्याने त्याला अंधारात ठेवलं आणि पुढे जाऊन त्याला जेव्हा कॉर्डेलिया क्रूझवर NCBने कारवाई केली त्यावेळेस मात्र या गोष्टीमध्ये आर्यन खानला अटक केली गेली. हा अगदी साधा सरळ स्पष्ट मुद्दा झालेला आहे की आर्यन खान याला पूर्णपणे क्लीन चिट, म्हणजे फक्त अंमली पदार्थ बाळगणे इथपर्यंत त्याला त्या अंमली पदार्थ सापडले नाही इथपर्यंत त्याला क्लीन चिट नाही, तर त्याला या अंमली पदार्थ आणण्याबाबत हे देखील माहिती नव्हती. हे या मुद्द्यातून देखील आर्यन खानला पूर्णपणे आता क्लीन चिट दिली गेलेली आहे. आणि ह्या जो जबाब आहे अरबाज मर्चंटचा, जो News18 लोकमतकडे एक्सक्लुझिव्ह आहे, त्या जबाबामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की अरबाज मर्चंट याने स्पष्ट केलेलं आहे की आर्यन खान याला कोणत्याही अंमली पदार्थांबाबत माहिती नव्हती आणि त्याने अंमली पदार्थ नेण्यास विरोध केला होता. मी त्याला सांगितल्यानंतर त्याने मला विरोध केला आणि तेव्हा त्याने म्हटलं की मी असे कुठले अंमली पदार्थ घेतलेले नाही आहेत. यावरून स्पष्ट होतं की अरबाज मर्चंट याने आपला गुन्हा कबूल केला आणि आर्यन खान याला वाचवलं आहे किंवा आर्यन खान याच्यामुळे वाचलेला आहे.
निश्चितच अजित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. अरबाज मर्चंट यानं सर्व आरोप हे स्वतःवर घेतल्यामुळे आता आर्यन खान याला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. आर्यन खानला आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ते देखील पाहूया.
सत्यमेव जयते. कोंबडा कितीही झाकला तरी दिवस उगवायचा राहत नाही. आम्ही पहिल्यापासून म्हणत होतो की हे षडयंत्र आहे, हे षडयंत्र लोकांना फसवण्याचं आहे, हे षडयंत्र महाविकास आघाडीचं सरकार खाली उडण्याच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की ह्या सगळ्या गोष्टी कशा कशा विणल्या जात आहेत, कसं कसं महाविकास आघाडीच्या विरोधात हे षडयंत्र उभं केलं जात आहे. याचाच भाग मग नवाब मलिक असतील, अनिल परब असतील, अनिल देशमुख असतील आणि अनेक अजून हे सुरूच राहणार आहे. त्यामुळे यांचं असत्य, यांचं खोटं उघडं पाडलं की हे या सगळ्या तपास यंत्रणांचा कसा मदत घेतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. म्हणून जनतेसमोर ही गोष्ट आली आज, हे फार छान झालं.
तर या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय.
सत्य.
कॉर्डेलिया क्रूज प्रकरणी 28 दिवस तुरुंगात काढलेल्या आर्यन खानला अखेर एनसीबीनं क्लीन चिट दिलेली आहे. आर्यन आणि मोहककडे अंमली पदार्थ सापडले नसल्याची माहिती असलेलं चार्जशीट एनसीबीनं कोर्टाकडे दाखल केलेलं आहे. त्यामुळे आर्यन खानला आता मोठा दिलासा मिळालेला आहे. आर्यन खान आणि कॉर्डेलिया क्रूज पार्टी प्रकरण प्रचंड गाजलं. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी देखील झडल्या आणि नुकतंच आपण अतुल लोंढे यांची प्रतिक्रिया देखील पाहिली.
दरम्यान या आरोपपत्रामध्ये कोणती नावं नाही आहेत आपण ते देखील पाहूयात. आर्यन खानचं नाव आरोपपत्रामध्ये नाहीये, त्यानंतर अविन शाहू आणि गोपाल आनंद याचं देखील नाव आरोपपत्रामध्ये नाहीये, त्यांना देखील क्लीन चिट मिळाले आहे. त्यानंतर समीर सैघन याचं देखील नाव आरोपपत्रामध्ये नाहीये. भास्कर अरोरा आणि त्यानंतर मानव सिंघल याला देखील क्लीन चिट मिळाली आहे. तर आपण पाहतोय आर्यन खानला खरं तर मोठा दिलासा मिळालेला आहे. मित्र अरबाज मर्चंटमुळे आर्यनला क्लीन चिट मिळालेली आहे. आर्यन खान याला संपूर्णपणे क्लीन चिट देण्यात आलेली आहे. आर्यननं ड्रग्ज नेण्यास विरोध केला होता असं चार्जशीटमध्ये म्हटलेलं आहे. पार्टीमध्ये ड्रग्ज न्यायला त्यानं विरोध केला होता आणि तरी देखील त्याचा मित्र अरबाज मर्चंट यानं ड्रग्ज लपवून नेले होते. अरबाज मर्चंटने सर्व आरोप स्वतःवर घेतलेले आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणावर राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे यांनी काय म्हटलंय आपण ते देखील पाहूया.
कॉर्डेलिया ड्रग्स क्रूज रेड के प्रकरण के अंदर पहले दिन से नवाब मलिक जी ने कहा था कि सारा रेड जो है फर्जीवाड़ा है, इसके अंदर कोई तथ्य नहीं है। और आज आर्यन खान को नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो ने क्लीन चिट दी है। एक बात स्पष्ट है कि यहाँ पे जिस प्रकार से रेड हुई थी और उसके बाद में जो विटनेस थे उन्होंने हॉस्टाइल होने के बाद ये कहा कि कोरे कागजों पे हमारे दस्तखत ली गई, क्या लिखा गया हमको बताया नहीं। एक जो विटनेस थे उनकी अनैसर्गिक मृत्यु भी हो गई। किसी और विटनेस ने कहा कि पैसे लेने देने की भी बात चल रही थी। कॉर्डेलिया ड्रग्स क्रूज रेड के संदर्भ में जो भूमिका स्टार्टिंग से नवाब मलिक जी ने रखी थी वो सत्य निकली, वो सही निकली। समीर वानखेड़े जी इस रेड का नेतृत्व कर रहे थे और उनके व्यक्तिमत्व के बारे में भी काफी सारे प्रश्न चिन्ह निर्माण हुए। आज नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो ने आर्यन खान को क्लीन चिट दी है। एक इसका ये मतलब स्पष्ट है कि नवाब मलिक जी ने जो अपनी भूमिका रखी थी वो पूर्ण रूप से सही है।
तर आर्यन खानला अडकवला जात असल्याचा आरोप नवाब मलिक यांनी केला होता आणि नवाब मलिकांची मुलगी आता सना शेख यांनी देखील ट्विट करून यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सत्याचा नेहमी विजय होतो असं ट्विट त्यांनी केलेलं आहे. आपण त्यांचं हे ट्विट पाहतोय. सत्याचा नेहमी विजय होतो असं ट्विट नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक शेख यांनी केलंय. आर्यन खान याला क्लीन चिट दिल्यानंतर आता नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक शेख यांनी एक ट्विट केलेला आहे. सत्याचा नेहमी विजय होतो असं ट्विट त्यांच्याकडून करण्यात आलंय.
या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. खरं तर हे प्रकरण प्रचंड गाजलं होतं. कॉर्डेलिया क्रूज प्रकरणी 28 दिवस तुरुंगात आर्यन खानला काढावे लागले होते आणि आता अखेर एनसीबीनं आर्यन खानला क्लीन चिट दिलेली आहे. आर्यन आणि मोहककडे अंमली पदार्थ सापडले नसल्याची माहिती असलेलं चार्जशीट एनसीबीनं कोर्टाकडे दाखल केलंय. त्यामुळे आर्यन खानला आता मोठा दिलासा मिळालेला आहे. आर्यन खान आणि कॉर्डेलिया क्रूज प्रकरण हे प्रचंड गाजलं. आपण पाहिलं 28 दिवस आर्यन खान याला तुरुंगात काढावे लागले होते. वारंवार त्याचा जामीन अर्ज फेटाळण्यात येत होता. मात्र आता अखेर एनसीबीनं आर्यन खानला संपूर्णपणे क्लीन चिट दिलेली आहे. आर्यन आणि मोहककडे अंमली पदार्थ सापडले नसल्याची माहिती असलेलं चार्जशीट एनसीबीनं कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आर्यन खानचा मित्र अरबाज मर्चंट यानं सर्व आरोप हे स्वतःवर घेतल्यामुळे आता आर्यन खानला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेरी देखील खरं तर रंगल्या होत्या. आर्यनला अडकवलं जात असल्याचा आरोप देखील नवाब मलिक यांनी केला होता आणि अखेर आता आर्यनला दिलासा मिळालेला आहे. आणि त्यानंतर नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक शेख यांनी देखील एक ट्विट केलेला आहे. सत्याचा नेहमी विजय होतो असं देखील तिने म्हटलंय. यावर अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार अतुल भातखळकर जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपण पाहिलं आर्यन खान याला या ड्रग्ज प्रकरणातून क्लीन चिट देण्यात आलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, पहिली प्रतिक्रिया हीच आहे. याचाच अर्थ नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार किंवा तपास यंत्रणा या कुठल्याही पक्षपाती पद्धतीने आणि मीडियामध्ये काय येतं काय येत नाही याच्या आधारावर निर्णय करत नसतात, हेच या निर्णयातून स्पष्ट झालेलं आहे. आणि याच प्रकरणामध्ये अन्य लोकांवर चार्जशीट दाखल केली गेलेली आहे. त्यामुळे त्यावेळेला वाटेल तसे बेफाम आरोप करणारे नवाब मलिक आज तुरुंगाच्या गजाआड आहेत. त्यांची मुलगी म्हणते सत्यमेव जयते, म्हणजे स्वतःच्या सोयीचं आलं की सत्यमेव जयते. मग याच नवाब मलिकला सर्वोच्च न्यायालयापासून PMLA कोर्टापर्यंत सगळ्यांनी प्रथम दर्शनी दोषी ठरलंय, त्याच्यावर त्यांची काय रिॲक्शन आहे? तिकडे न्यायालय चुकीची आहे आणि इकडे मात्र NCB बरोबर. आणि त्याच्यामुळे हे सगळं राजकारण या प्रकरणाच्या भोवती या लोकांनी उभं केलं. एक इन्व्हेस्टिगेशन होतं, नॅशनल नार्कोटिक क्राईम ब्युरोने एक ऑपरेशन केलं होतं, पण त्या ऑपरेशनवरनं स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे नवाब मलिकांकरता ज्यांनी कोणी ट्विट केलंय त्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांच्या जावयाची सुटका झालेली नाहीये, त्याच्यावर चार्जशीटच आहे. आणि त्याच्यामुळे NCBची हे पाऊल जर का योग्य असेल तर ते पाऊल सुद्धा योग्य आहे असं म्हणावं लागेल. मिठा मिठा गप गप, कडवा कडवा थू थू अशा पद्धतीने विचार करून चालत नाही. आणि त्यामुळे NCB असेल किंवा कुठल्याही केंद्रीय तपास यंत्रणा असतील, या सर्व गोष्टीपासून मुक्त होऊन जे सत्य असतं त्या सत्याच्याच मागे असतात आणि त्याचप्रमाणे ते कारवाई करतात, हेच पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
बर, निश्चितच. अतुलजी धन्यवाद News18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर आपण पाहतोय आर्यन खानला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी आणि सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. कॉर्डेलिया क्रूझ प्रकरणी 28 दिवस आर्यन खानला तुरुंगात काढावे लागले होते. मात्र आता अखेर एनसीबीनं आर्यन खानला क्लीन चिट दिलेली आहे. आर्यन आणि मोहककडे अंमली पदार्थ सापडले नसल्याची माहिती असलेलं चार्जशीट एनसीबीनं कोर्टाकडे दाखल केलेलं आहे. त्यामुळे आता आर्यन खानला दिलासा मिळालाय. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. संभाजीराजे छत्रपतींनी अखेर राज्यसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आहे. ही माघार घेत असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द मोडल्याचा गंभीर आरोप केला. आपण शिवसेना पुरस्कृत उमेदवार बनण्यास तयार होतो, पण यावर मुख्यमंत्र्यांनी सहमती दर्शवली होती. मात्र अचानक मुख्यमंत्र्यांनी भूमिकेवरून युटर्न घेत शिवबंधनाची नवी अट आणल्याचा आरोप त्यांनी केलाय. आपल्या मनात कुणाबद्दलही द्वेष नसून आपली बांधिलकी जनतेशी असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. तर घोडेबाजार होऊ नये म्हणून मी ही निवडणूक लढणार नाही, पण ही माघार नाही, हा माझा स्वाभिमान आहे असं संभाजीराजे छत्रपतींनी स्पष्ट केलंय.
पण मला पूर्ण कल्पना आहे की ह्याच्यात निश्चित घोडेबाजार होणार आणि घोडेबाजारसाठी ही माझी उमेदवारी नाही आहे. माझी उमेदवारी ह्याच्यासाठी होती की सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला मदत करावी, निष्कलंक माझं व्यक्तिमत्व आहे ते लक्षात ठेवून तुम्ही मला मदत करा. पण ते होताना काही दिसत नाहीये आणि घोडेबाजारी होऊ नये म्हणून मी या निवडणुकीच्या समोर जाणार नाहीये. पण ही माघार नाहीये, हा माझा स्वाभिमान आहे. मला इतकं वाईट वाटते की मुख्यमंत्र्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की त्यांनी दिलेला शब्द माझा मोडला. असो, स्वराज्य बांधण्यासाठी मी आता सज्ज झालोय. विस्थापित मावळा यांना स्वराज्यात संघटित करण्यासाठी मी आज मोकळा झालोय.
आज आपली संवाद यात्रा पोहोचली आहे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात. यावेळी आपण राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव सुरू असताना काही शेतकऱ्यांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी केलेला खर्च देखील हाती पडत नाही अशी व्यथा बोलून दाखवली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी.
आपली संवाद यात्रा पोहोचलेली ती राहुरीमध्ये आणि राहुरीमध्ये आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीत, जिथे आता कांद्याचे लिलाव सुरू आहेत. आपल्यावर एक शेतकरी दादा आहेत जे हे तुमचं आहे ना सगळ्या गोण्या, किती किती गोण्या या सगळ्या?
25 गोणे.
25 गोण्या आहे का?
हो, 25 गोणे.
25 गोण्या. काय काय भाव मिळतोय?
भाव काय आता 1000-1100 रुपये.
होय का?
हो.
खर्च निघतो का?
नाही निघत खर्च, कसला खर्च निघतो?
होय ना?
तोट्यात धंदा आहे उलटा तो.
होय ना?
हो.
एवढे वरती का जाऊन बसले?
आत्महत्या करायसाठी.
40,000 रुपये खर्च केला मी,
नाही पण हा का?
40,000 रुपये खर्च केला आणि मला मिळाले फक्त 4 गोणे मी आणलेत मार्केटला.
हा हा किती खर्च केला?
40,000 रुपये एक एकराला आणि फक्त 4 गोणे आणलेत मार्केटला.
40,000 रुपये खर्च केला. हा,
ते काय भाव गेले मला माहित नाही.
किती भाव मिळाला?
400 आणि 500 रुपये.
400 आणि 500 रुपये. म्हणजे खर्च निघाला नाही.
काय आता 4 गोण्यात काय निघालं?
काय निघाला? खर्च निघत नाही. बघा वाईट परिस्थिती आहे.
नाही ना साहेब, काहीच खर्च निघून नाही राहिला.
हा
मी आता इथं 25 गोणे आणलेले आहेत.
हा
खर्च झाला कमी कमी मला 20,000 रुपये आणि बाजार भेटला 850 रुपयांनी.
हा, म्हणजे हाती किती पडले?
हा त्या जेव्हा पट्टी भेटेल तेव्हा कटिंग बिटिंग होऊन काय भेटेल साहेब, ते आमच्या हातात भेटेल आता.
पण तरी काय अंदाज किती मिळतील?
तरी भेटतील कमी कमी 5-6 हजार रुपये भेटतील.
बस, म्हणजे 20,000 खर्च आला सगळं करायला.
हा हा आणायला आता गोणी पाठीमागे साहेब 100 रुपये खर्च आहे आम्हाला इथपर्यंत आणायला.
इथं आणायला किती खर्च आला? म्हणजे गाडी वगैरे सगळी.
गाडी वगैरे सगळे तू 100 रुपये गोणी पाठीमागे खर्च आहे आम्हाला.
हा हा,
काय भेटणार तुम्ही सांगा आता हातामध्ये आमच्या.
वाईट परिस्थिती फार. 20,000 रुपये दादांचा खर्च झाला. ते म्हणतात हाती फक्त 5,500 पडतील. आणखीन आपण काही शेतकरी जरा पुढे जाऊ. दादा काय अवस्था सध्या? हा हा हा, बरं बोलतात काही लोक. हा हा, तुमच्याकडे काय होतात का पैसे वसूल?
नाही नाही, पैसे वसूल नाही होत या दिवसात, कारण निसर्गाचा असं असंतुलितपणा, उष्णतेचा परिणाम, त्याच्यामुळं जी मालाची क्वालिटी ती चांगली नाही आणि खर्च जो होतो तो होतोच बुवा असं.
काय नाही का? हा हा, बरोबर
हे सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे बुवा असं.
बरोबर बरोबर. आणखीन आपण पुढे जाऊ. पुढे लिलाव सुरू आहेत, आपण पाहूयात. हे अशा पद्धतीने इथं लिलाव केला जातो.
6.5, 6.5, 6.75, 6.75, मी चुकेल नाही बरं का.
आपण कॅमेरा जर थोडा पुढे नेला, हा हा
700, 700, 700, 700, 700, मी चुकेल नाही बरं का. 700, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये. वा वा, या साहेब या.
हा, अशा पद्धतीने लिलाव केला जातो.
700 रुपये, 700 रुपये राजू सय्यद.
हा, काय भाव, काय भाव? हा,
भारी मान 900 त्या 1300.
900 1300.
हो हो.
हा हा हा,
1025, 50, 11, 11.25, येऊन या. 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5,
हे अशा पद्धतीने इथं लिलाव केला जातो. आपण पाहूया, काही लोकांशी आणखीन बोलण्याचा प्रयत्न करू. दादा कांदा विकला गेला तुमचा?
बोला. विकला ना.
कितला, काय भाव मिळाले?
900 रुपये.
900 रुपये. जेवढा खर्च झाला तेवढा हाती आला?
नाही ना आला, कसला आला?
काहीच नाही. किती खर्च झाला होता?
आता तो एकराला 50-60 हजार रुपये खर्च झाला आहे.
मग हाती किती पडतील आता? पट्टी बिट्टी कापून तरी अंदाज काय?
हा ते काय पडणार आहे, काय पडणार आहे सांगा ना तुम्ही. काय बिघ्यात निघले 50 गोण्या, 700 800 रुपयाने गेलो, काय भाव परवडतो?
हा होय ना? काही दादा विकला गेला कांदा?
नाही नाही अजून एकला नाही ना अजून.
काय काय भाव अपेक्षित आहे? नाही का? पण भाव काय अपेक्षित आहे?
आता काय जाईल तो.
हा
1300, 14, 1500 पाहिजे हो.
हा
हा 1500 पर्यंत गेला पाहिजे कमीत कमी.
1500 पर्यंत गेला पाहिजे कांदा कमीत कमी. हा
पण मग जर 1500 पर्यंत गेला तर खर्च वसूल होईल.
हा खर्च वसूल होईल थोडा.
हा, खर्च नाही ना वसूल होत शेतकऱ्यांचा.
आजच्या मितीला 1500 गेला पाहिजे.
700 800 रुपयाने काही शिल्लक नाही राहत.
700 800 गेला नाही पाहिजे.
पण आता भाव किती लागतो इथे?
मग 200 रुपये क्विंटल.
भाव इथं लागतोय 1300 पर्यंत गेलाय.
एक नंबर गेला पण बाकीचा माल नाही जात
1300,
हो ना,
सगळंच ना. हा, त्या बाई या गोण्या या माणसाला 200 रुपयाने गेला, त्याला खर्च तरी भेटेल का साहेब?
1300 गेलाय, 1300.
होय का?
21 गोण्या आहे त्याच्या, त्याला 200 रुपये खर्च आहे क्विंटलला.
बर, क्विंटलला
क्विंटलला इथं जागेवर पोच करा खराय भरायचं, ते मजुरी वेगळीच आहे ना.
बरोबर. खर्चही निघत नाही म्हणजे.
50,000 रुपये खर्च येतोय एक एकर कांदे लावायला, 50,000 रुपये खर्च येतोय. आणि तिचे जर 20,000 काढायचा काय करीन तो शेतकरी?
हा, जेव्हा आपण या माध्यमातून या शेतकऱ्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ते भरभरून बोलतात. बोलावं किती बोलावं, किती मुद्दे मांडावे असं त्यांना होतं, कारण व्यथाच तेवढी मनात त्यांनी भरून ठेवलेली. आणि हेच प्रश्न आपण संवाद यात्रेच्या माध्यमातून आज थेट राहुरीवरून बरोबर संध्याकाळी 6 वाजता मांडणार आहोत. तेव्हा पाहायला विसरू नका आमचा खास कार्यक्रम संवाद यात्रा बरोबर संध्याकाळी 6 वाजता थेट राहुरीवरून फक्त न्यूज 18 लोकमतवर. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह विशाल परदेशी, news18 lokmat, Rahuri.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र लगेचच भेटणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. पाहत रहा news18 lokmat.